जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, मी शिवाजी सावंत. आपल्याला मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल का या विषयावर संवाद करत आहे. मित्र हो, मनोजदादा जरांगे पाटलांचं 8 जूनपासून चाललेलं आंदोलन अखेर सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री शंभूराज देसाई आणि तानाजी सावंत यांनी शिष्टाई करून ते उपोषण सोडवलं व सगळ्या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश पारित करू व तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही संपूर्ण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या कानावर घालून शक्य तेवढ्या लवकर एक महिन्याच्या आत मार्गी लावू असं आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाला प्रतिसाद म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांनी हे उपोषण मागे घेतलं. तर दुसरीकडे ओबीसी संघटना आक्रमक होत असताना त्यांनी आता आंतरवालीतच जवळच ओडीकद्री या गावामध्ये उपोषण सुरू केलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे सोयऱ्याचा अध्यादेश रद्द करावा व मराठ्यांना आरक्षण मिळू नये. सी समाजामध्ये जे जातीयवादी फूट पाडण्याचं काम ह्या ओबीसी म्हणून घेणारे नेते करीत आहेत, जे की काल निवडणुकीला उभे राहिला असता नोटापेक्षाही कमी पडलेली मतं असताना असे माणसं उपोषण करत आहेत, यांच्या पाठीमागं किती लोक पाठिंबा आहे याचाही विचार करायला हवा. आणि जो माणूस 2009 पासून सतत मराठा आरक्षणासाठी लढतो आहे आणि गेल्या 10 महिन्यामध्ये हे चौथं उपोषण करतो आहे याचा विचार व्हायला हवा. एकीकडून मनोज जरांगे पाटील वारंवार गृहमंत्र्यावर तोफ डागत असतात आणि ते त्यांचं बरोबरही आहे, कारण आपल्या न्याय्य मागण्यासाठी सरकारला ते बोलावंच लागतं. पण दुसरीकडे ओबीसी समाजाचे नेतेसुद्धा फडणवीसालाच दोषी धरत आहेत, याचा अर्थ काय? मराठ्यांनीही फडणवीसांना दोषी धरायचं आणि ओबीसींनीही फडणवीसांना दोषी धरायचं, कारण आपल्याला 1887मध्ये एका पुस्तकामधून मोडी लिखित सापडलेला उल्लेख आणि त्यामध्ये मराठा म्हणजे कुणबीच असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली 80 नोंदी ह्या मराठा या नावानं आहेत. तो एक पुरावा 1909चा हैदराबादचा की मराठवाड्यामध्ये 39% समाज कुणबी आहे हा पुरावा. त्याच्यानंतर 1921 साली उच्च न्यायालयानं दिलेला निकाल, मराठा हे कुणबीच. आणि त्यानंतर 1995 सालीसुद्धा जो आपल्या मुंबई न्यायालयाने निकाल दिला त्यामध्येही मराठा कुणबीच आहेत हे वारंवार स्पष्ट झालं आहे. तरीसुद्धा या समाजाला विरोध म्हणून हे आंदोलन करत आहेत. पण असो, जरी आंदोलन केलं तरी सरकारनं दोन्ही समाजामध्ये मध्यस्थी घडवून आणू आणि यावर सकारात्मक विचार करू अशा बाबी हातात धरल्या आणि त्याचीच परिणती म्हणून काल भारतीय जनता पक्षानं चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाच्या आमदारांची बैठक घेतली, जे की 50%च्या जवळपास मराठा आमदार आहेत. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यात कमी पडलात आणि तुम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ असो किंवा सारथीसारख्या योजना असो किंवा आपण 10% जे आरक्षण दिलं आहे ते कसं टिकणार आहे हे सांगण्यात कमी पडलात, तर यावेळेस ती चूक करू नका व प्रत्येकाला ते पटवून द्या असा त्यांनी आग्रह धरला. त्यानंतर फडणवीसांना वेगळ्या भाषेत सांगितलं. फडणवीस म्हणतात की आपल्याला मराठा आरक्षणाचा फटका बसला, ज्यांनी की पहिल्यांदा टक्केवारीमध्ये मतं काढून फटका बसला नाही असं सांगत होते, त्यांनी काल कबूल केलं की मराठा आरक्षणाचा फटका बसला. तेव्हा तुम्ही आपण केलेली सर्व कामं ही त्यांना सांगा आणि मराठा समाजानंही आणि ओबीसी समाजानंही या दोघांमध्ये भांडणं होणार नाहीत, दुही माजणार नाही याची काळजी घ्या. मी दोन्ही समाजाच्या संपूर्ण नेत्याशी चर्चा करत आहे व ओबीसीलाही धक्का लागू देणार नाही आणि मराठ्यांनाही आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही असं त्यांना सांगितलं. यातून असं निष्पन्न झालं की सरकार आता कुठंतरी जाग्यावर आलंय. तर त्यावेळेस मराठा आमदारांनी मात्र एकमुखी आवाज काढला. मग चंद्रकांत दादा पाटील असोत अथवा देवेंद्र फडणवीस असोत, यांच्यासमोर कधीही न बोलणारे आमदार एकमुखानं म्हणू लागले, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, जसा तोडगा काढायचा आहे तसा काढा, पण कुठल्याही हालतीमध्ये विधानसभेच्या अगोदर आरक्षणाचा प्रश्न निकाली काढा. पाहूया प्रश्न निकाली निघतो की त्याच्यावर चर्चा होते किंवा आणखी काय होतं, का विधानसभेला पानिपत होतं. जय जिजाऊ, जय.